एक गावठी जुगाड लावलाय यांनी सूरजनी, डायरेक्ट टी शर्ट काढून डायरेक्ट हात टाकतोय. म्हणजे डेअरिंग बघा सूरजची. साईज बरोबर आहे, इतकी पण साईज भेटत गेली तरी पण ठीक आहे. आता इकडे सूरज सांगतो हाय, बघूया. 1 2 3 स्टार्ट. नमस्कार मित्रांनो, स्वागत आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. भर पाऊस पडतोय, मस्त पाऊस पडतोय, जोरात पाऊस आहे. आणि आता आमचा अचानक मध्ये प्लॅन झाला आहे, अचानक मध्ये प्लॅन झाला की जाऊया आपण खेकडे पकडायला, चिंबोरी पकडायला. तर अचानक मध्ये प्लॅन झालाय, तर चाललो आम्ही, कारण की आपल्यासोबत आज खूप जण आहेत. इकडे मयंक आहे, हाय मयंक, इकडे नयन आहे, सूरज आहे, रोशन आहे आणि इकडे बाटली मॅन आहे जयू. तर सर्वांनी बघा सलिये घेतले, दाखव सूरज सलिये घेतलेले आहेत. तर बघूया आता चाललोय, पाऊस तर खूप आहे आणि अचानक मध्ये प्लॅन झालं, बघूया किती खेकडे भेटतात. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. आणि हा आमचा मैदान, आज प्लॅन झाला होता सकाळी खेळायचा, पण कोणच उठले नाही, सर्व झोपलंय, पाऊस लागतोय सर्वांना. तर चला व्हिडिओमध्ये बनून राहा. मस्त सर्वीकडे हिरवगार झालेलं आहे. तुम्ही रस्ता बघा, रस्त्यामध्ये खड्डे आहेत की खड्ड्यामध्ये रस्ता आहे काही समजत नाही. खूप डेंजर रस्ता झालेला आहे, धारवली रोड आहे.
चान्स जामच पडायचे.
तर चला हमला, तरी उतरलेले आहेत आता. इकडे चेकिंग चालू आहे. अरे बापरे, पहिलाच पाय बघ किती आतमध्ये गेला. <laughs> चांगली बुटं होती, चांगल्या बुटांना नवीन केलं आता ना, अजून नवीन केलंय काय सूरज?
पॉलिश.
हाय सूरजला,
मला माहिती आहे रश्मी
कारण की सूरजला चांगली आयडिया आहे चिंबोरी पकडायला. काय सूरज, तू येतच असतो ना?
हा हा.
हा सूरज तर येतच असतो पकडायला, आणि आपण तर काय कधी कधी. तर बघूया, सूरजच्या मागे राहूया आपण. सूरजला जसं समजेल तर तुम्हाला दाखवतो. बघा पूर्ण झाडी झाडी, टिवरट कांदलवन.
इकडे आला असेल दराजामध्ये तर रोशन काका लोक
हा, आणि पावसाचं पाणी ॲक्च्युली जास्त भरलाय बा, पावसाचं पाणी जास्त भरलाय, तर खूप थोडा कठीण होणार आहे भेटणं.
तेव्हा तिकडूनचा दरच बघतो रोशन.
पण यांना एक्सपिरियन्स चांगला आहे तर भेटतील. कारण की इकडे आता बघा पाईपसुद्धा इकडनं बोक्षी लावतात ते. असं वाटतंय बघा वरती बघा, असं वाटतंय की पूर्ण झाडी आहे, पण झाडी हाय, पण बघा खाली केवढं मैदानसारखं वाटतंय, पूर्ण ओपन आहे. काय नाही यान जया, ही गल्ली आहे ना, पूर्ण पावसाचं पाणी आहे जास्त. ह्याचा काय रोल नाही, हा फक्त आंघोलीसाठी आलाय ना तो. खरं सांग, खड्ड्यामध्ये आंघोळ करायची आहे म्हणून हा आलाय, बाकी काय रोल नाही त्याचा.
मी यांचा काम करायला आलाय. तू चप्पल फेकली
हा झाड बघ खतरनाक आहे. <laughs> कोणता आहे? हा
कुठल्या झाडात सगळे
हा मोठा झालाय रे. 15-20 मिनिटं झाली पण दर काय भेटत नाही, खूप मुश्किल आहे जरा, कारण की पाऊस पण पाहिजे तेवढा भरपूर पडला आहे. सूरज काय वाटतं, भेटतील की नाही?
हा, भेटतील भेटतील.
भेटतील, मेहनत करावं लागते काय, मेहनत केल्याशिवाय काय नाही होणार. मेहनत, बिल तर खूप आहेत बघा, दिसतंय तुम्हाला, बिल तर खूप आहेत, पण ती कसले विंचूची ना, हा विंचूची दर आहेत ते. त्या साईडला नयन आहे, इकडे मयंक आणि रोशन तिकडे आतमध्ये अजून. आता इकडे सूरज सांगतो हाय, बघूया. पण पाणी बघा कसं वाहतोय इथे पाणी.
जरा बाण घालून घ्यायला लागेल, कारण का चिंबोर आला तर पळायची सोचल डायरेक्ट.
हा हा, आता हा चिखलाने बांध घालतोय, म्हणजे गेला नाही पाहिजे काय सूरज?
हा.
देव चिखल द्या.
ते ठेव बाटली आणि ते चिखल काढ दे साजू. नाही ना, तिकडे पण आहे.
हा,
हा तिकडे पण भेटला नयन बोलतो हाय, बघूया.
कारण की पाणी इकडनं जातोय ना, तर याच्यामध्ये असू शकतो, कारण की जास्त थंड आहे काय, चिखल जास्त आहे.
तुम्ही टाकू.
गावठी जुगाड लावलाय यांनी सूरजनी, डायरेक्ट टी शर्ट काढून डायरेक्ट हात टाकतोय. म्हणजे डेअरिंग बघा सूरजची, सूरजची डेअरिंग बघा. आपला टी शर्ट काढून डायरेक्ट हात टाकलाय. लागतोय हाताला? हा
तू पण तसंच करून टाकला.
चिंबोरा पडला वाटत, पडला इथे नाही.
हा नाही, आतमध्ये हवा. आता
इथं.
तिकडचा मिशन फेल झाला. त्याला काय भेटलाय काय सूरज?
हा.
<laughs> मुठा भेटलाय, मुठ्या मुठ्या भेटलाय, मुठ्या मुठ्या भेटलाय. चल ठेव, हा ठेव, चांगला लागतात ना हे पण खायला.
हे वर का
कारण की तिकडचा आम्ही खोदत होतो पण भेटला नाही.
कधी शिंगडे खातात.
हा मग मस्त लागतात तुला. आणि नयनला भेटलाय. नयन दाखव. अच्छा बाबन्या दाखव.
सामने
हा हा नयनला भेटलाय.
सूरज खिल मारू काय रे?
हा खील मार, रशीशी बांधस.
सोडू?
सोड. आपण जास्त विश्वास सूरजवर केला की सूरजला भेट, पण नयननी काढला पहिला ओपनिंग.
बांधतो का बांधतो? सोडू?
धु त्याला, धु जरा ते पाण्यात धु.
रस्सी घेतली का तिकडची?
कुठे
पहिला भेटलाय, पहिला चिंबोरा.
नाही घेतली रशी.
अर्धा तासानंतर पहिला चिंबोरा. हा, मस्त साईज आहे, साईज बरोबर आहे. इतकी पण साईज भेटत गेली तरी पण ठीक आहे, चांगली साईज आहे. चला ओपनिंग झालेली आहे, भेटायला सुरू झाला. तिकडे रोशनचा पण आवाज येतो, मला वाटतं रोशनला पण भेटलेला आहे, कारण की आमच्याकडे तीन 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 सली आहेत. <laughs> ओय, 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 गेला गेला गेला.
हाय बघू शकता हे लोक काय खात आहेत. हे पकड, लवकर या.
बिस्किट,
डार्क फॅन्टॅस्टिक, लवकर या.
एवढ्या पाण्यामध्ये पण chocolate biscuit.
Chocolate.
Dark fantastic.
आता डेंजर आहे.
मित्रांनो एवढा आतमध्ये आलोय खेकडे पकडायला पूर्ण, तरी पण काय बिस्किट खातोय. एनर्जी का एनर्जी, थोडा एनर्जीसाठी खालो. आम्ही वरणा जातोय तर जास्त चिखल आहे, तर डुबायला म्हणजे पाय फसतात आहे. आणि गल्लीमधून चालतोय तर एवढं काय वाटत नाही. अरे माझा बूट गेला, अरे माझा बूट गेला, किती आहे माझा बूट अडकला. हो पकड. आणि बूट नसेल तर चालू पण नाही शकत, एवढा डेंजर लागतोय.
काही बंद आहे.
ए बुटामध्ये अडकलाय चिंबोरा. आ जावला, फांगडा तुटला, फांगडा तुटला. <laughs> भेटला काय नाही, फांगडे नाही त्याला.
काय रसो का?
बंद कर, बंद कर. पाणी बघा किती आहे, पाणी मजबूत आहे. इकडे वाढला पाणी, हे बघ किती झाला पाणी, पाणी वाढला इथे, वाढत चालला रे पाणी. हा पाणी वाढत चालला, वरून जायला लागेल.
गल्ली आहे.
चल वरून जाऊया, वरून. इकडे पाणी वाढतोय. सूरजला भेटलाय. हा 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 पूर्ण नेमकूल आहे.
कमरे बघ, कमरे बघ. वाजव काय चांगलं ते.
हा ठीक आहे, चांगला आहे, ताजा आहे.
जित्ता आहे.
म्हणजे हा आता अंडी देणार होता, नवीन कवच घालणार होता ना, पूर्ण मस्त नरम नरम मस्त लागते खायला पण,
ट्राय होते.
खायला वगैरे मजा येते.
वरण जाऊ दे. उद्या कमरे पण.
चल हे घे, टाक, घे ना, खोल. खूप मेहनत लागते यार. <laughs> आता मेन आहे. पाणी बघ किती आहे. होय <laughs> पाणी डेंजर आहे.
आका हरवले काय?
हालत बुरी झाली, हालत बुरी झाली. आपण जाऊया आता घरी.
बांधा बांधायला बघत जाऊ तसे डायरेक्ट घरी.
हे बघ कसे वार झाले पायावरती, वार झालेत वार. आता जाऊया वस्तात तलावामध्ये आंघोळ करूया खड्ड्यामध्ये.
सूरज, ए सूरज,
तर आता आम्ही चाललोय आंघोलीला खड्ड्यामध्ये, कारण की एवढी चिंबोरी तर आहेच नाही. खूप फिरलो आम्ही, 2-3 किलोमीटर तरी चाललो असणार आणि चिखल पण खूप आहे. तर मला तर खूप त्रास होत होता, तर मी बोललो चला जाऊया आता. ते दोघं जण अजून आतमध्ये गेलेत, तर आम्ही आता तिघं जण निघालो तलावामध्ये आंघोळ करायला. आणि इकडचा रस्ता बघा जबरदस्त आहे, पूर्ण हिरवगार झालेला आहे. चलो अर्जुन भाई, आ रे हम लोग, छोटीशी बोट.
पुढे वा, पलटी मारतो डायरेक्ट.
<laughs> ए पलटी नको करू.
बाहेर जास्त त्याला पटात चाललंय बघ, बाहेर जास्त काय भेटावं चाललंय बघ.
हा ए तू तिकडनं घे. थांब, मी इकडे आता उडी मारतोय, इकडे उडी मारतोय मी आता. थांब उभा राहतोय थोडा, घ्या अजून पुढे, उडी मारतो आता मी.
पाय नाही टेकत माझे, पाय नाही टेकत.
हा
पाय नाही टेकत, कॅमेरा घुसून झाला.
इथे बघ, ठीक आहे ना? 1 2 3 स्टार्ट. किती आले? अरे मला ठोकशील रे, पाय नाही टाकत. टेका तिकडे, टेकात.
लाखात पाणी घेतला.
हा बरं वाटलं जरा उडी मारली तर.
आता घेऊन जा का पाण्यात ना. काय दिसते?
काय माहिती काय दिसतं तुला. हा
दिसते.
चल, कोण जिंकतो तर पोहत.
पाऊस येणार. कुठे?
चल तिकडे.
तिथपर्यंत.
हा चल, 1 1 2 खालून 1. गवत अडकतोय रे. त्याचं पाय.
काय रे?
चला मस्त आंघोळ झाली, जाऊया चला आता. हा तर I hope मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. ॲक्च्युली खेकडे तर काय जास्त भेटले नाही, पण संडेला थोडा एन्जॉयमेंट झाला. थोडेफार भेटलेत खेकडे, पण मस्त आज थोडा एन्जॉयमेंट झाला. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय, बाय बाय. ते दोघं तिघं आहेत ते तिकडेच आहेत, ते नंतर येणार आहेत. चला.